नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना यंदाचा नोबेल पुरस्कार नाहीच मिळाला. म्हणजे नॉर्वेजियन नोबेल समितीने ओस्लोमध्ये आज नोबेल पुरस्कारांची घोषणा केली. त्यात ट्रम्प बाद झाले, फेकले गेले. मारिया कोरिना मचाडो या महिलेला यंदा शांततेचा नोबेल पुरस्कार बहाल जाहीर झाला आहे. मारिया कोरिना मचाडो व्हेनेझुएला नावाचा देश आहे, त्या देशातील नागरिकांच्या लोकशाही हक्कांच्या प्रोत्साहनासाठी आणि हुकुमशाहीकडून शांततेच्या मार्गाने केलेल्या संघर्षासाठी मारिया मचाडो यांना नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. तर मारिया यांना म्हणजे पुरस्कार मिळाला आहे, ठीक आहे, परंतु यावेळी डोनाल्ड ट्रम्प हे नोबेल पुरस्कार घेऊन जातील अशी चर्चा होती जगभर. खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांनी या पुरस्कारासाठी जबरदस्त मार्केटिंग केलं होतं, लॉबिंग केलं होतं. म्हणजे इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धाबाबत आज 2 दिवसापूर्वी शांतता करार झाला, त्यामुळे तर यांना डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा पुरस्कार मिळेल यावेळा असं जवळपास वाटत होतं, परंतु तसं झालेलं नाही. एकूण 8 युद्ध आपण थांबवली, 8 युद्ध असा दावा डोनाल्ड ट्रम्प सातत्याने करत होते की आपण जगातील 8 युद्ध शांततेच्या मार्गाने थांबवली, असा दावा ट्रम्प सातत्याने करत होते. अनेक देशांनी त्यांना पाठिंबाही दिला होता. त्यात इस्रायल आणि हमास, इस्रायल आणि पाकिस्तान. त्यामुळे काय म्हणजे नोबेल पुरस्काराने यावेळी पुन्हा हुलकावणी दिली आहे ट्रम्प यांना.
यावेळी 338 या आली होती, 338 व्यक्ती होते आणि संस्था होत्या, म्हणजे 300 पुरस्कार मिळावा असं नोबेल पुरस्कार निवडण्याची एक वेगळीच पद्धत, त्यासाठी लोक सुचवतात, नाव संस्थांची नावं सुचवतात आणि त्यावर नोबेल पुरस्कार समिती विचार करते आणि निर्णय घेते. अतिशय हा प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे, त्यामुळे या पुरस्काराकडे जगभरातून लक्ष असते. आता त्यात सर्वात पुढे होते, ते पुढे पुढे करतही होते. भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं युद्ध मे मध्ये, या मे मध्ये आपणच थांबवलं, शांततेच्या मार्गाने थांबवलं. ट्रम्प अर्थात भारताला कधीही मान्यता दिलेली नव्हती, दिलेली नाही, हे विशेष. भारत या मानायला तयार नव्हता, पण ट्रम्प दाबून सांगत होते भारत पाकिस्तानचं युद्ध थांबवलं. इस्रायल आणि हमास यांच्यातील शांतता कराराची घोषणा केल्यानंतर त्यांच्या ट्रम्प यांना विश्वास होता की पुरस्कार ट्रम्प घेतील. आता ट्रम्प यांचं मागे का पडलं, वेगवेगळी कारण पुढे येत आहेत. त्यातलं एक महत्वाचं कारण म्हणजे कट ऑफ डेट नंतर त्यांचं नामांकन आलं, म्हणजे एका विशिष्ट तारखेपूर्वी सर्व नाम म्हणजे अर्ज यायला पाहिजे. यावेळचे अर्ज 1 फेब्रुवारी पूर्वी समितीला मिळायला हवे होते. यांचं नाव जे आहे ते उशिरा मिळालं. यांचं नाव सुचवलं होतं आणि पाकिस्तानने सुचवलं. ती ही शिफारस उशिरा मिळाली, ती 1 फेब्रुवारीच्या आत या कारण पुढे केलं सांगितलं जात आहे. काही असो, डोनाल्ड ट्रम्प यावेळी कोरडे राहिले. प्रचंड लॉबिंग केलं आणि त्यांना विश्वास आपल्याला यावेळेला मिळेल, परंतु पुन्हा नोबेल पुरस्काराने. तुम्हाला काय वाटतं? नमस्कार.